आता आता इथं आपण उंबरठापट्टी बनवत आहे, त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे साडेतेहतीस इंच घेतलेला आहे आपण. तर साडेतेहतीसचा मी मध्य काढून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मध्य काढून घ्यायचा. तर हा ही टेप इथे ठेवायची आणि आपल्याला ह्याचा अर्धा भाग घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी अर्धा भाग घेतलेला आहे. अर्धा भाग घेऊन मी इथे मार्क केलेला आहे अशा प्रकारे. पुन्हा आपल्याला यापासून इथून आपल्याला ह्या मध्याचा आपल्याला हाफ करायचा आहे अशा प्रकारे, म्हणून मी इथे हाफ ठेवला आहे. अशा प्रकारे मी इथे खूण करून घेते. आता आपल्याला ह्याचा आणि ह्याचा मध्य काढायचा आहे, म्हणून मी आता हे आणि ह्याचा मध्य घेतला आहे, म्हणून मी हा हे असं मध्य घेतलं आहे ह्याचा, अशा प्रकारे घेतलेलं आहे. आता कसे ह्या साईडला आपण करून घेऊया. आता आपल्याला ह्याचा हाफ काढायचा आहे, म्हणून मी इथून ह्याचा मध्य घेतला आहे अशा प्रकारे. इथे पुन्हा आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे, म्हणून मग मी इथून ह्याचा मध्य घेतला अशा प्रकारे इथे आला आहे. आता आपण या रेषा मारून घेऊया. या रेषा मारून घेते मी. ही तुम्ही रोजची आपण वापरतो तशी रांगोळी काढू शकता. हे बघा, हे आता केलं आहे. आता इथं मला ट्रायंगल घ्यायचा आहे, तर मी ट्रायंगल असा घेतला आहे बघा. तर इथे याची हे आहे चार पॉईंट आठ, चार पॉईंट एक दोन तीन चार, चार पॉईंट चार याची हे आहे. तर मी ह्याचा मध्य घेतला आहे काढून. हे बघा आपल्याला दिसते, ह्याचा मी मध्य काढून घेतला आहे आणि त्या मध्यावरती मी मार्क करून घेतलं आहे बघा. इथे असं मी मार्क करून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला ह्या रेषेचा मध्य काढायचा आहे. हे साडेचार आहे, इथून साडेचारपासून मी इथे मध्य करून घेते ह्याचा इथे. पण मी इथे मध्य न घेता मी इकडे तीन घेतलेले आहे, याचा मध्य नाही घेतलेला आहे. मी इथे तीन सेंटीमीटर घेतलेलं आहे, इथून तीन सेंटीमीटर मी घेतलेलं आहे, मध्य नाही घेतलं आहे मी, तीन सेंटीमीटर मी इथे घेतलेलं आहे. इथून पण तीन घेतलं आहे, इथून पण तीन घेतलेले आहे आणि तीन सेंटीमीटर आपल्याला रेषा आखायच्या अशा प्रकारे, जेणेकरून ह्या टोकाला येते. मी त्या टोकाला रेषा आखून घेते मार्किंगला.
अशा प्रकारे. आता ह्या आणि ह्या इथून आपल्याला ह्या टोकापासून ह्या तीन मध्ये केलेलं तिथे आपल्याला रेषा पाहिजेत अशा प्रकारे दिसतेच मला. या तीन पासून इथे असे आपल्याला आखून घ्यायचे आहेत. सगळे आपण आखून घेऊया. इथे चेक करते, let me check. अशा प्रकारे आखून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण हे अशा प्रकारे आपण आखून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला इथून कट करायचं आहे. आता हे आपण इथून कट करणार आहोत. कट करून घेऊया आधीच. आधी कट केलं तर ते बरं पडतं, म्हणजे आपल्याला डिझाईन करताना व्यवस्थित होतं. आता हे अशा प्रकारे आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यावरती वर्क करायचं आहे. एक तुम्ही स्वस्तिक काढू शकता, स्वस्तिक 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 ओम स्वस्तिक, दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत, आठ आहेत. स्वस्तिक ओम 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 स्वस्तिक. चुकीचं ते आपण इथे करून घेऊया. आता इथे आपण पट्टी जी उंबरठा पट्टीची आपण डिझाईन तयार केली तिथे आता आपण बॉर्डर तयार करून घेते. तर त्याला आपण बॉर्डर आपण रेड कलरनी देतोय, डार्क रेड कलरनी, कारण खाली आपण ज्या पाकळ्या आहेत त्या आपण पाकळ्या आपण मल्टी कलरनी भरणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण मी पहिले आउटलाईन मी काढून घेते, जेणेकरून आपली जी पट्टीची फिनि आउटलाईन आहे ती खूप छान दिसेल आणि फिनिशिंगमध्ये दिसेल. म्हणून अशा प्रकारे पहिले आपल्याला आउटलाईन करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. आणि ग्लू गन पहिले नीट तापून घ्या, म्हणजे नीट इथे तापली नव्हती व्यवस्थित, त्याच्यामुळे थोडंसं जर निघाल्यानंतर मी पुन्हा व्यवस्थित तापून घेऊन मग हे केलं. आणि आपण जेव्हा आपण ही बोलून जे आपण चिकटवतो तेव्हा ती चिकटवल्यानंतर तिला टॅप करायचं, आठवणीने तिला टॅप करा, कारण काय ना तिला जर आपण चिकटवलं आणि टॅप नाही केलं तर ती कधी कधी निघू शकते. तर ह्या छोट्या छोट्याशा गोष्टी ते लक्षात ठेवायच्या आहेत की आपल्याला की आपल्याला त्याला टॅप करायचं आहे रांगोळी लावल्या ह्याल्यानंतर. अशा प्रकारे इथे मी बॉर्डर पहिले तयार करून घेते. अशा प्रकारे आपण इथं बॉर्डर तर आपण तयार करून घेतली आहे. आता इथे मी ग्रीन कलर वापरते, डार्क ग्रीन कलरचं मी घेतलेलं आहे आणि डार्क ग्रीन कलरचं मी इथे वापरते. आणि तुम्ही कॉर्नर तुम्ही एक कलरसुद्धा मध्ये करू शकता. तुम्ही आउटलाईन पूर्ण तुम्ही ग्रीन कलर देऊन तुम्ही आतमध्ये पाकळीमध्ये तुम्ही एक कलर भरला तरी चालू शकतो, किंवा तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या पाकळ्यासुद्धा भरल्या तरी पण चालू शकतं. कारण ही रांगोळी ही आपण जी रोज दारामध्ये काढतो ती मल्टी कलरमध्ये चांगली दिसते. तर तुम्ही असे वेगवेगळे कलर भरून तुम्ही करू शकता. पण मी आज ही पाकळी जी तयार केली, मी एका पाकळीमध्येच असे वेगवेगळे कलर तयार केलेत, त्याच्यामुळे ती अजून छान दिसते. पण छान ऑप्शन आहे की तुम्ही एकाच कलर दोन कलरमध्ये करू शकता. आउटलाईन ग्रीन कलर देऊन तुम्ही मध्ये रेड कलर भरू शकता वेगवेगळे कलर, किंवा तुम्ही प्रत्येक पाकळीला वेगवेगळा कलर देऊ शकता. असंही तुम्ही करू करता आपल्याला येऊ शकते. आता हळदी कुंकू आले आहेत, तर या धावत्या आता धावत्या आपल्या जीवनामध्ये डेली रुटीनमध्ये कधी कधी आपल्याला रांगोळी काढणं शक्य होत नाही, कधी कधी आपल्याला कम कधी कधी कंटाळा करतो. तर हा छान असा ऑप्शन आला आहे वुलन रांगोळीचा, तयार रेडीमेड रांगोळीचा, की आपण जेणेकरून आपल्याला दोन सेकंदात आपण आपल्याला हवे तसं आपण घर सजवू शकतो. तर कोणाला अशी रांगोळी शिकायची असेल तर त्यांनी प्लीज मला डी एम करा, आपण ऑनलाईन त्याचे क्लासेस घेतो, तर मला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी प्लीज व्हॉट्सअपला डी एम करा, की जेणेकरून तुम्हाला ह्या रांगोळ्या तुमच्या तुमच्याप्रमाणे तुमच्या आवडीच्या कलरप्रमाणे तुम्हाला कस्टमाइज करून भेटतील आणि तुम्हाला अगदी तेही घरपोच. तर त्यांनी मला प्लीज व्हॉट्सअपला संपर्क साधावा. हे बघा अशा प्रकारे किती छान दिसतं आहे. इथे व्हिडिओमध्ये माझी शेवटी म्हणजे तुम्हाला क लक्षात आलं तर बघा, म्हणजे एक थोडीशी चूक झाली आहे करताना, तर तुम्हाला जर ते कळलं तर मला सांगा, मी तुम्हाला लास्टमध्ये मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी काय चुकलं आहे माझं ते मी तुम्हाला नंतर मी सांगते. जर अशा कधी चुका झाल्या तर आपण आपल्याला काय करता करता येईल हेही मी तुम्हाला सांगते, काय करायचं आहे ते. अशा प्रकारे आपण पूर्ण पाकळ्या तयार करून घेऊया. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नव्याने व्हिडिओ बघत असतील तर त्यांना व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तुमच्या या चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे मला नवीन नवीन अशा रांगोळ्या डिझाईन तयार करण्यासाठी मला प्रेरणा मिळेल असं, आणि तुम्ही तुम्हाला त्या बघायला भेटतील. आणि तिथे रेड रेड आयकॉनला तुम्ही कलेक्ट क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा मी नवीन डिझाईन मी पोस्ट करेन तर त्याचे तुम्हाला पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बाकी खूप छान दिसते असं वेगवेगळ्या कलरमध्ये रांगोळी भरल्यामुळे असं खूप ते डोळ्याला असं आकर्षून घेते ती रांगोळी आपल्याला खूप छान असं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे आपण पूर्ण रा पाकळ्या आपण तयार करून घेतोय मल्टी कलरमध्ये. बघा आपली खूप छान अशी रांगोळी तयार झाली आहे मस्तपैकी.
कमेंटमध्ये मला सांगा की रांगोळी तुम्हाला कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आणि हो, माझं शेवटचं मी तुम्हाला म्हटलं की माझ्याकडनं एक चूक झालेली, तर माझा लास्टचा जो कॉर्नर आहे तो माझ्या खालून जरासं मी फिनिशिंग नंतर कट करताना थोडंसं कट झाला होता, तर मी नंतर त्याला कॅनव्हास खाली जॉईन करून चिकटवून पुन्हा मी तिथे थोडंसं कलर्स भरून मी ते व्यवस्थित केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझी ऑर्डर आवड रांगोळी आवडली असेल आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर प्लीज मला व्हॉट्सअपला मेसेज करा. Thank you for watching.